नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये ट्रॉलीमध्ये किती ब्रास मटेरियल असते, माप कसे काढावे त्याबद्दलची माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. मित्रांनो, आपल्या या चॅनलवरती कन्स्ट्रक्शनविषयी सर्व माहिती मिळत असते, वास्तुशास्त्रवरती सर्व माहिती मिळत असते, त्यामुळे सर्वात आधी आपल्या या मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, समजा उदाहरणासाठी अशा प्रकारे एक ट्रॉली आहे, या ट्रॉलीची लांबी 15 फूट आहे आणि या ट्रॉलीची रुंदी 7 फूट आहे आणि या ट्रॉलीची उंची 3 फूट आहे, म्हणजे खोली 3 फूट आहे. तर या ट्रॉलीमध्ये किती ब्रासचं मटेरियल बसलेलं आहे किंवा किती ब्रासचं मटेरियल बसणार आहे, माप कसे काढायचे. मित्रांनो, ज्यावेळेस तुम्हाला ट्रॉलीचं माप घ्यायचं आहे तर ट्रॉलीच्या टोटल आतील बाजूचं तुम्हाला माप घ्यायचं आहे, लांबी, रुंदी, उंची टोटल आतील बाजूचं माप घ्यायचं आहे. त्यावेळेस करेक्ट त्या टाकीमध्ये त्या ट्रॉलीमध्ये किती ब्रासचं मटेरियल बसणार आहे ते आपण माप काढू शकणार आहे. समजलं मित्रांनो, येथे दोन प्रकारचे तुम्हाला ट्रॉली दाखवले आहेत. ही एक ट्रॉली, इथेच मित्रांनो या ट्रॉलीचं माप आपण फुटामध्ये घेतलेलं आहे आणि इथे मित्रांनो या ट्रॉलीचं माप आपण इंचमध्ये घेतलेलं आहे, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित समजेल मित्रांनो. समजले? आता या ट्रॉलीचं तुम्हाला माप समजलं. आता या ट्रॉलीमध्ये किती ब्रासचं मटेरियल बसलेलं आहे, ब्रासमध्ये माप कसे काढायचे, त्यासाठी आपल्याला एक सूत्र वापरावे लागणार आहे. सूत्र नेहमी लक्षात ठेवा मित्रांनो, सूत्र आहे लांबी गुणिले रुंदी गुणिले उंची, हे सूत्र आहे मित्रांनो. समजले? आता लांबी किती आहे टोटल या ट्रॉलीची 15 फूट आहे, येथे 15 टाका. त्यानंतर गुणिले रुंदी किती आहे 7 फूट आहे, ते टाका. परत गुणिले उंची किती आहे 3 फूट आहे, ते टाका. या तिन्हीचा गुणाकार करा. या तिन्हीचा गुणाकार केल्यानंतर तुम्हाला एक उत्तर मिळणार आहे 315. म्हणजे मित्रांनो या ट्रॉलीचा आपल्याला घनफूट मिळालेला आहे. समजले? या ट्रॉलीचा आपल्याला घनफूट मिळालेला आहे. आता मित्रांनो 100 घनफूट म्हणजे एक ब्रास, असे 315 घनफूटचं किती होणार आहे 3 ब्रास, म्हणजे 3 ब्रास वरती 15 घनफूट. म्हणजे काय मित्रांनो, या ट्रॉलीमध्ये या मापाप्रमाणे 3 ब्रास 15 घनफूट मटेरियल आहे, म्हणजे 3 ब्रासपेक्षा जास्त घनफूट आहे. समजलं मित्रांनो? आता जर समजा तुम्ही हेच माप जर इंचमध्ये घेतले असेल, कारण बरेचसे मिस्त्री किंवा बरेचसे ठेकेदार इंचमध्ये माप घेतात. समजा येथे लांबी 180 इंच आहे, लांबी 180 इंच असेल किंवा 181 इंच असेल किंवा किती जरी इंच असेल, तुम्हाला इंचमध्ये माप घ्यायचं आहे. जर तुम्हाला इंचमध्ये त्या ट्रॉलीचं ब्रासमध्ये माप काढायचं असेल तर इंचमध्ये जर माप घेतलं काय होतं मित्रांनो, काही वेळेस समजा जे आपण इथे फुटाचं माप दिले आहे ते काही वेळेस फुटापेक्षा जास्त ट्रॉलीचं माप जास्त असतं, 15 फूट 3 इंच, 4 इंच असते. त्यामुळे मित्रांनो तुम्हाला इंचमध्ये सांगतो म्हणजे तुम्हाला व्यवस्थित लक्षात येईल. लांबी समजा 180 इंच आहे आणि रुंदी 84 इंच आहे आणि उंची 36 इंच आहे. तर या ट्रॉलीमध्ये किती ब्रासचं मटेरियल आहे, माप कसे काढायचे मित्रांनो? आता जे इंच आहे ते इंचचं तुम्हाला सुरुवातीला फुटामध्ये रूपांतर करावे लागणार आहे. ज्यावेळेस तुम्ही 180 इंच आहे, 180 इंचला ज्यावेळेस तुम्ही 12नं भाग लावणार आहेत, 12नं भाग लावणार आहेत, कारण 12नं भाग कशामुळे लावायचा, 12 इंचचा एक फूट असतो. ज्यावेळेस आपण इंचला 12नं भाग लावतो त्यावेळेस फुटामध्ये उत्तर मिळतं. 180 इंचला जर तुम्ही 12नं भाग लावलं तर उत्तर किती येणार आहे, 15 येणार आहे. समजलं मित्रांनो? हे 15 फूट आलं म्हणजे इंचचं रूपांतर फुटामध्ये झाले. मित्रांनो सेम माप दिलेलं आहे, फक्त इथे फुटामध्ये दिलेलं आहे आणि ते इंचमध्ये दिलेलं आहे. इथे किती इंच असू द्या, 181 इंच असू द्या किंवा 100 इंच असू द्या, 120 इंच असू द्या, 130 इंच असू द्या, किती जरी इंच असेल त्या इंचला तुम्ही 12नं भाग लावा, तुम्हाला फुटामध्ये उत्तर मिळून जाईल. आता लांबी किती मिळाली, 15 फूट मिळाले. आता रुंदी किती आहे, 84 इंच आहे. आता या 84 इंचला पुन्हा तुम्ही 12नं भाग लावा, उत्तर किती मिळणार आहे तुम्हाला, 7 उत्तर मिळणार आहे. म्हणजे मित्रांनो रुंदी किती झाली, 7 फूट झाली. समजले मित्रांनो? वरची जे माप आहे ते खाली फक्त इंचमध्ये दिलेलं आहे तुम्हाला एक लक्षात येण्यासाठी. आता उंची किती आहे, 3 फूट आहे. पुन्हा 3 इंचला तुम्ही पुन्हा 12नं भाग लावा, तुम्हाला उत्तर किती मिळणार आहे, उत्तर तुम्हाला येते मित्रांनो 36 इंच आहे. 36 इंचला तुम्ही 12नं भाग लावा, उत्तर किती येणार आहे तुम्हाला, 3 उत्तर येणार आहे, म्हणजे 3 फूट. समजलं का मित्रांनो? आता एक फुटामध्ये तुम्हाला मापे मिळली, इंचचं रूपांतर फुटामध्ये झाले. आता मित्रांनो गणित कसे करायचे, वर जे तुम्हाला दाखवलेलं आहे अशा प्रकारे तुम्हाला टाकायचं आहे. लांबी, रुंदी आणि उंची या तिन्हीचा गुणाकार करायचा आहे, तुम्हाला घनफूट मिळेल. 100 घनफूट म्हणजे एक ब्रास. समजलं मित्रांनो? व्हिडिओ जर आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.